आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार एस टीमधून आरक्षण मिळण्याच्या मागणीसाठी सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर लक्षणीय मोर्चा काढला गेला. तर या मागणीला नंदीवाले तिरमल समाजानं देखील पाठिंबा दिला असून तसं निवेदन छावा संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष रावसाहेब काळे यांच्या नेतृत्वाखाली नंदीवाले तिरमल समाजाचे सुभाष काकडे यांनी बंजारा समाजाचे धर्मगुरू यांच्याकडे सादर करून पाठिंबा जाहीर केला. समाजातील गोरगरीब मुलांना आणि मुलींना शिक्षणाचा फायदा व्हावा. आज समाजामध्ये अनेक गोरगरीब लोक शिकून देखील वंचित राहिलेत, त्यामुळे या आरक्षणाच्या माध्यमातून वंचित घटकातील मुलामुलींचं शिक्षण पूर्ण होऊन त्यांना चांगली नोकरी मिळेल आणि यामुळं आम्ही त्यांना पाठिंबा दिलाय, असं सुभाष काकडे यांनी सांगितलंय.
मी सुभाष काकडे, नंदीवाला तिरमाले समाज समाजसेवक. मी मागील अठरा तारखेला आमचा नंदीवाले तिरमल समाजाचा आरक्षण संदर्भात एस टीमध्ये समाविष्ट म्हणून मोर्चा काढण्यात आला. तसेच आज बंजारा समाजाचा बी पारंपरिक पद्धतीने मोर्चाचं आयोजन केलं होतं आरक्षण संदर्भात. एस टीमध्ये आरक्षण मिळावं म्हणून आरक्षण संदर्भात आरक्षण केलं होतं. त्यावेळेस आमचे धर्मगुरू हे आलते. त्यावेळेस आज पारंपरिक पद्धतीने आम्ही श्री आमचे समाजाच्या वतीनं बंजारा समाज यांना नंदीवाले तिरमले समाजाच्या वतीनं जाहीर पाठिंबा हे.
मागील महिन्यामध्ये नंदीवाले तिरमल समाजानं देखील हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षणाच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर नंदी बैलांसह भव्य मोर्चा काढला होता. तर आता बंजारा समाजाची देखील तीच मागणी आणि यामुळेच आम्ही त्यांना पाठिंबा दिलाय, असं काकडे यांनी सांगितलंय. यावेळी विजय लोंढे, भाऊसाहेब विधाते, शरद शिंदे, दत्तात्रय वामन यांसह अनेकांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.